काय झालं डुगू, काय पाहिजे बाबाला? माझ्या खाऊ संपला वाटीतला, वाटीतला खाऊ संपलाय ना, मग कसं ओरडाले बघितलं का? आहेत की दोन चार दाणे खात वर तू देते. झालं इकडचं सगळं काम. खिचडी केले होते पण खाल्लीच नाही रोहननी. तिघांना पण चतुर्थी आहे आज, अंगारकी चतुर्थी आहे ना, म्हणून आजी लोकांना कढी केलेली आहे, पण गोड कढी केली आहे मी. साखर वगैरे टाकलेली आहे मध्ये, डाळीचं पीठ, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं अद्रक, मेथी दाणे आणि कढीपत्ता आणि जिरं मोहरीची फोडणी. मस्त वास आलाय म्हणत होत्या वत्सला आजी. आणि जरा घट्ट करणार आहे कढी. आता थोडंसं ठेवले शिजायला, हलवावं लागणार आहे सारखं, कारण कढीला हलवावं लागतं, नाही तर कढी काय होतं माहिती का, फुटते. एकदा तुमची कढी फुटली की त्या कढीला काही मजा नाही खायला, तुम्हाला सांगते मी. कढी कधीच फुटू द्यायची नाही, एकसारखी कढी नेहमी हलवावी लागते. आता थोडंसं रोहनला मी हलवायला लावणार आहे, माझं बाकीचं काम आहे. आणि वरण पण झालं इकडं, वरण करून ठेवले मी, चपात्या करून ठेवल्यात, टोपलंभर इकडं चपात्या केल्यात. बाहेर अजून बराचसा स्वयंपाक केलेला आहे. खा म्हटल्यावर कसं खायला बघितलं का शाण्यासारखं. पूजापाठ तर झालेलंच आहे सगळं. आणि आज अंगारकी चतुर्थी वगैरे आहे, मगाशी पण मी सांगितलं. मस्त छान सगळं झालेलं आहे, पूजापाठ वगैरे. इकडं थोडीशी माती पडली, म्हटलं थोडंसं झाडायला लावावं. मंगलमावशी थोडंसं झाड म्हटलं की झाडते. खाली कोणीच नाही, सगळे वरती गेले. तर आज जरा उपीट केले होते खायला नाही का नाश्त्याला सकाळी. चुलगार आहे इकडची. भात वगैरे. बांधकामावर जायचं ना आज, बांधकामावर भरपूर लोक आले तर आज माल कालवून टाकायला लागले. तर इकडे ही सुकी भाजी करून ठेवली, फ्लावर आणि वांग्याची. आता हे उचलून वरती घेऊन जायचंय. झालाय सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर थोडंसं हे पातेलं तिकडे घेते, म्हणजे कॅमेरा बंद करावा लागेल नाही का घेताना. हे टोपलं वगैरे कलावती आजी वगैरे वरतीच आहे तिकडं सगळे. पूजा पण झालंय सगळं. मोत्या तिकडं झोपलाय, काही भांडे वगैरे पसारा पडलाय, कारण आता ऊन पण आहे आणि सगळं हे पानं पडतायत ना, त्याच्यामुळे ना सगळं घाणच वाटते दाराच्या समोर. किती जरी काही जरी केलं तर कचराच वाटतोय. जुलीच्या गळ्यात जरा बेल्ट आण बांधलायस, ज्याला असे हे असतात ना खिळे, ते खिळ्यासारखा, कारण हिच्या नरड्याला कोणी धरलं तर जखम नाही व्हावी. तिच्या संग खूप लोक कुत्र्यांची भांडणं होतात. आणि मोत्याला पण आणून घालायचंय. आज सकाळपासून कामगार आलेले आहेत आणि काय ह्याला म्हणतायत म्हणजे दादा सांगितले की PCC करतोय आता आम्ही खाली. आणि बोरचं पाणी वगैरे तर दिलंय कालच काढून. तिकडचं पाण्याने आमचं काम चालू झालेलं आहे चांगलं. आणि आता महिला पण आल्यात बरेचसे. वायर नव्हतं, वायर घेऊन आलोय मी आणि रोहन. आता दादा आणि रोहन वायर जोडतायत, कारण बोरचं पण पाणी बाहेर काढायचं आहे. आणि आता काम व्यवस्थित चालू आहे. खालचं एकदा वरी आलं ना भरून व्यवस्थित, मग काय नाही बाबा टेन्शन. आपण हे सगळं असं भरून घेतोय, पहिलं फुटिंग भरून घेतोय सगळं आणि ह्याच्यावरती मग आपण कॉलम भरणार आहे. त्याच्यावर परत ती तिकडे ठेवलेल्या जाळ्या आहेत, ती जाळ्या ह्याच्यावरती जाणार आणि मग हे इकडे कॉलम करून ठेवलेले आहेत, हे कॉलम, ती जाळ्या आणि परत त्याच्यावर आपण भरणार आहे जे काही असेल ते खडी, क्रेशन, सिमेंट. तर हे आत्ता असं काम चालू आहे सकाळपासून. पाणी पण काढतोय, ह्या खड्ड्यातलं पाणी इकडचं अजून काढायचंय, तिकडलं पण पाणी काढून झालेलं आहे, तिथं पण एक आहे. आणि हे असं चालू आहे सगळं. बोरमध्ये मोटर टाकल्यामुळं पाणी खूप कमी चाललंय, म्हणजे जमिनीतलं खाली गिरपाहून. आता काही नाही, आता हे भरलं ना तर पाणी किती आलं तरी काही फरक नाही पडत, आपण मोटरीनं परत काढत राहू. पार आपण खडकाला लागलोय, खाली पूर्ण खडक आहे आणि दगड आहेत, पूर्ण मोठे मोठे दगड आहेत. त्या तो तिकडं तो कडाला भरायला दिसतो का भैया उभारलेला, तो दगडावरती उभारलाय, मोठा दगड आहे तिकडं. पूर्ण खाली खडकाला गेल्याशिवाय आपण कामच हातात घेतलेलं नाहीये. एकूण एक मातीचा खडा काढलाय आपण ह्याच्यातला आणि पूर्ण मुरुम आहे, मुरुम भिजून मातीसारखा दिसतोय, पण पूर्ण मुरुम आहे आता. खाली मोठे मोठे दगड आहेत. आज हे काम सगळं होणार आहे, बघू आता. आणि आपण आपल्या मोठ्याला इकडं आणलं, हे तुम्ही बघू शकता. म्हणजे ह्याचा पण जीवन आहे ना चांगलं गेलं पाहिजे मोठ्याचं माझ्या, मस्त बंदिस्त बांधून. आता जुली पण येणार आहे, तर हे काट्याचा बेल्ट आणलाय त्याला घालायला, म्हणजे दुसऱ्या कुत्र्याने धरावं नाही म्हणून. इकडे होतो
तूप केलं जरा आणि एवढं असं दही पण निघाले, पण आता मी कुणालाच देऊ शकत नाही. बघू आता इथं काय मला करता येईल. आणि सगळ्याला सर्दी खोकला वगैरे बराचसा झाला होता आणि खूप गारठ आहे आज तर. आभाळ आहे, खिडकीतून असं आभाळ दिसते सगळीकडे, माहिती का, आभाळ आल्यासारखं. तर तूप ठेवले कडायला, म्हटलं जरा तुळशीची पानं आणून वगैरे टाकावं. खूप वास येतोय, मस्त असं तूप कडवलंय, एकच नंबर.
आणि असंच कडवायचं असतं. लईच करपलं तर एकदम असं छान कडले. बंद केलं मी आता. दूध वगैरे आहे इकडं. चहा ठेवायचा आहे मला वरती आजी लोकांसाठी. आमच्याकडे पाहुणे आले होते, म्हणजे आपल्याकडे जी नवीन आजी आली आहे का, मंगल आजी, तर तिची मैत्रीण होती जिथं काम करत होते ती. तर त्यांनी म्हटल्या, ताई मी काय एवढी लय मोठी नाही आहे, पण मी बाजारातून भेळ आणली आहे. बाजार असतो वाटतं त्यांच्या तिकडं, तर ही भेळ द्या. मटकी भेळ होती, पण काल जेवण वगैरे लयच होतं, मग त्यांनी काही खाल्लंच नाही. आजी लोक म्हटले आम्ही उद्या खाणार आहोत. तर कलावती आजी आणि वत्सला आजी बसल्या ती इकडं. तर मला पण जरा करमत नाही म्हणून येऊन बसतात मला गप्पा मारत. झाले सगळं काम. तर कलावती आजीला म्हटलं मस्त वरी बसा आणि सगळेजण मिळून भेळ खावा. तर चुरमुरे घेऊन बसलेले आणि ही पण भेळ आहे ना त्याच्यामध्ये टाकायचे. फक्त मोना आजीला नुसते मुरमुरे द्यायचे खायला आपल्याला. हां, तर मोना आजीला एका वाटीमध्ये काय कर माहिती आहे का, मुरमुरे दे, नाहीतर ह्या कॅरीबॅगमध्ये काढ. ह्या कॅरीबॅगमध्ये ना थोडीशी ती काढून टाक खाली, एका साईडला टाक, एका साईडला पातेल्यात कडला टाक, एका कडला. हां, आणि घे थोडे मुरमुरे. तिला पण द्यायचं थोडं चगळ म्हणून, जरा कप वगैरे आहे ना तिला, खोकला आहे. आणि वत्सल आजीला पण खोकला यायलाय का,
खोकला नाही मला, खोकला कुठे?
लय सर्दी झाल्या, खावा थोडंसं भेळ, चव येईल तोंडाला.
सर्दी आता म्हणलं ना तर मंदाला झालेली आहे.
मंदा आजीला का? हां, खोकला नाही ना?
तिला गोळी द्या, खोकला नाही आला अजून खाल्लं जरा
बस झाले तेवढे तर खाऊ दे, हां तेवढी तर खाऊ दे. आणि ही भेळ टाकून दे त्याच्यात. त्यांच्याबरोबर एक ताई आलं तर त्यांनी पण आणलेली आहे. म्हटलं अजून एखाद्या दिवशी देता येते. काल आता कलावती आजी, हां बघून भरून झाले चांगलं. काल ते मधल्या पापड्या मोडत्यात. हां कालवा असं दोन्ही हातानं. हां लय नाही दाबायचं, सगळं एक जीव करायचं. हां पुरल ना?
हो पुरती.
बक्कळ होईल.
बकळ आहे जेवण मी बाबा, खूप मस्त राहील आज.
<laughs> आणि हा इकडं राडा पडला, इकडं पसारा थोडासा करायचा आहे हा पण नीट जरा, बाकीचे ठेवायचे जिथल्या तिथं. जावा मग वरी आता खावा जावा, सगळेजण जावा वरी. हा ओ कुमार मॅडम, हा जा जा, ध्यान ध्यान दे.
ते राहते ते पडत मग
भेळ भेळ
चला वरी घेऊन बोली बाळाला.
हा, बाकीच्यांना बोलू.
रानू.
ती काच जाते.
होय? आज मग भेळ खाणार आहो का तुम्ही?
भेळ.
कुणाला आवडते जास्त भेळ?
भेळ ना मला आवडते चांगली.
<laughs> हिला?
आमच्या मॅडम खाशी घासलं का सोडून खात लय खर्च व्यवस्थित चालले आपला, आता आनंदात चालले. एवढीच माझी आनंदातच. मॅडम आपला पाऊल पुढंच पाहिजे, माग करू नका.
किती बरं, किती बाऱ्या म्हणतीस?
व्यवस्थितच झालं.
छान आहे ना, तू आनंदी आहे ना? तू खुश आहे?
हा, मला आनंद आहे.
खुश आहे तू?
खुशी.
बस भेळ खावा मस्तपैकी आणि अजून खुश व्हा.
हा, अजून खुश आहे.
हा चला वरी, अमृताला पण पाठवायचं वरी.
चला.
जा मंगल माशी भेळ खायला. मंदाई तुला सर्दी झाली आहे? नाही काय आवाज बसलाय की?
सांगत नाही. रात्री गोळी का नाही खाल्ली तू? आणि अमृताला आपण कानाची मशीन घेतलेली आहे, तर अमृताला बऱ्यापैकी सगळं ऐकायला येते आता.
हा, छान आहे.
ऐकू येतं तुला?
हा, छान वाटते.
छान वाटतंय?
हा, बरं ऐकायला येते.
जा. ऐकायला येतं तुला?
हा, बरं ऐकायला येते.
हो.
हा.
<laughs> इकडे इकडे.
नाश्ता म्हणते.
हा, नाश्ता बोलते मी. हे बघ, तर तिला ऐकायला येत नव्हतं म्हणून हे मशीन बसवले कानाची, तर तिला आता सगळं व्यवस्थित ऐकायला येतं.
हा. बरं ऐकायला येते.
ऐकायला येतं? हा, जा.
हो.
भेळ दिल्या खायला वरती, जा. तुला सर्दी झाली म्हटले. हा, काय दुखतंय?
काय?
घसा वगैरे? घसा दुखतोय का? गोळी दुपारी जेवल्यावर हा मागायची आपल्या आपण. मामा हळूहळू ये.